घाटी रुग्णालयात लवकरच दुपारची ओपीडी सुरू होणार आहे, त्या दृष्टीने नियोजन सुरू आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली. प्रत्येक विभागात दाखल रुग्णांची पाहणी तपासणी करण्यासाठी पथक प्रमुखामार्फत दररोज सकाळी आणि दुपारी अशा दोन वेळा राऊंड घेण्याच्या सूचना देखील विभाग प्रमुखांना यावेळी देण्यात येणार आहे.
शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयात सकाळी व दुपारी अशा दोन वेळेत बाह्यरुग्ण सेवा म्हणजेच ओपीडी दिली जाते. घाटी रुग्णालयातही पूर्वी दुपारची ओपीडी होती, परंतु ती बंद पडली. मराठवाड्यासह लगतच्या भागातून दररोज शेकडो रुग्ण उपचारासाठी घाटीत येतात. या रुग्णांच्या सुविधेसाठी दुपारची ओपीडी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. मार्चपासून ही ओपीडी सुरू होण्याची शक्यता आहे. या विभागांकडून सेवा दुपारच्या ओपीडीत प्रामुख्याने मेडिसिन, सर्जरी आणि स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभाग या तीन प्रमुख विभागांकडून सेवा दिली जाईल. दुपारी 3 ते 5 वाजेदरम्यान ही ओपीडी राहील. रात्री 8 वाजेनंतर कुणालाही सुट्टी नाही. घाटी रुग्णालयातून रात्री 8 वाजल्यानंतर रुग्णाला सुट्टी देण्यात येणार नाही. रात्रीच्या वेळी सुट्टी दिल्यास शहरातून गावी जाणाऱ्या रुग्णांची गैरसोय होऊ शकते, असे डॉक्टर सुक्रे यावेळी म्हणाले. प्रत्येक विभागात दाखल रुग्णांची पाहणी आणि तपासणी करण्यासाठी पथक प्रमुखामार्फत दररोज सकाळी आणि दुपारी अशा दोन वेळा राऊंड घेण्याची सूचना विभाग प्रमुखांना देखील यावेळी देण्यात आली.